पैसे कमवण्यासाठी लोक काय काय नाही करत. कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त पैसा मिळावा अशी इच्छा कुणाची नसते, पण हे काही लगेच साध्य होत नाही. असं असताना एक एकवीस वर्षाचा तरुण ज्याने फक्त महिन्याभरातच तब्बल चार कोटी पन्नास लाख रुपये कमावले आहेत. त्याच्याकडे इतक्या कमी वेळात इतका पैसा आला कुठून हे पाहण्यासाठी म्हणून पोलिसांनी त्याचा पाठलाग केला. त्याच्या कमाईची पद्धत पाहून पोलीसही चक्रावले. कारण पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. राजस्थानच्या नागौरमधील हे प्रकरण आहे. एकवीस वर्षाचा सुफियान इस्माईल शेख दिवसभर फोनवर बोलणं, खाते क्रमांक देणं अशी तो कामं करत असतो. एका महिन्यात या तरुणाने साडेचार कोटी रुपये कमावले. सुफियानचा पाठलाग करताना नागौर पोलिसांनी मुंबई गाठली आणि आपल्या कमाईची पद्धत सांगितल्यावर अधिकाऱ्यांनाच धक्का बसला. पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार आली होती. तक्रारदारानं सांगितलं की काही लोकांनी Jeevan S S G A exchange आणि स्टडी क्लब या नावाने एक गट तयार केलाय. त्या गटातील व्यक्तींनी विविध खाते क्रमांकावर एकूण सत्याऐंशी लाख तीन हजार रुपये जमा करून त्यांची फसवणूक केली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला असता धक्कादायक माहिती समोर आली आहे. आरोपी सुफियानचे आंतरराज्यीय सायबर फसवणूक करणाऱ्या टोळीशी संबंध होते. त्याने देशभरात बहात्तर ठिकाणी फसवणुकीच्या घटना घडवून आणल्या. सर्वात आश्चर्याची बाब म्हणजे एका महिन्यात त्याने एकूण चार कोटी पंचेचाळीस लाख रुपयांची फसवणूक केली. संपूर्ण रक्कम ही इतर खात्यांमध्ये हस्तांतरित केली. आरोपीनं त्याचं करंट अकाउंट उघडलं होतं. तो सायबर गुन्हेगारांना अकाउंट उपलब्ध करून द्यायचा. या संपूर्ण प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत दीडशेहून अधिक बँक खाती गोठवली आहेत.